बांधल्यावर इथं स्प्रे घेतल्यावर काय अडचण नाही. ह्याच्यातली बुरशी एकदा मेली, पुन्हा काही बुरशी येत नाही.
मंडळी नमस्कार. सध्या शेती ही आधुनिक व्हायला लागली आणि आधुनिक शेती होण्यामागे पूर्णपणे त्या ठिकाणी आजचा सुशिक्षित तरुण कारणीभूत आहे. कारण शिकलेला तरुण त्या ठिकाणी नोकरी न मिळत असल्यामुळे शेतीमध्ये पडला आणि शेतीमध्ये तो तरुण आता आधुनिक बदल करतोय. सध्या मी पंढरपूर तालुक्यातील उपरी या गावामधील छगन नंदकुमार नागणे या तरुणाच्या केळी शेतीच्या प्लॉटमध्ये, या तरुणाने केळी शेतीमध्ये अफाट किमया मंडळी केली. एका बाजूला ऊस शेती आहे आणि एका बाजूला केळीचा प्लॉट आहे. या केळीच्या प्लॉटमध्ये 2 एकरामध्ये जवळ 15 लाखाच्या पुढे उत्पन्न छगन नंदकुमार नागणे या तरुणाला मिळाले आणि त्यामुळे छगन नंदकुमार नागणे हा आपल्या शेतीमध्ये, केळी शेतीमध्ये समाधानी. छगन नंदकुमार नागणे, त्याचे काही मित्र ऋषिकेश नागणे, निवास नागणे, ही सगळी तरुण मुलं, शिकलेली तरुण मुलं नोकरीच्या न मागं लागता आपली पारंपरिक शेती जी होती त्या शेतीमध्ये उतरले आणि शेतीला आधुनिकतेचं रूप देण्याचं काम या सगळ्या तरुणांनी केलं. एकाने कृषी व्यवसाय दुकान चालू केलं, शेतकरी चळवळीमधील काही तरुण मुलं हे शेतीमध्ये उतरले आणि रस्त्यावरची चळवळ जी करणारे तरुण होते, रस्त्यावर संघर्ष जे करणारे होते, ते आता आपल्या शेतामध्ये काळ्या मातीमध्ये संघर्ष करताय आणि या संघर्षातून हिरवं सोनं पिकवण्याचं काम ही उपरी गावातील सगळी तरुण मंडळी या ठिकाणी करते. ही सगळी किमया कशी घडून आली? वास्तविक पाहायला गेलं तर उपरी हा जो भाग आहे या भागामध्ये ऊस शेती मोठ्या प्रमाणामध्ये होते. ऊस शेतीचा आंदोलनाचा वनवाही पेटण्याचं काम जिल्ह्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला उपरी गावामध्ये झालं. त्याच उपरी गावामधील तरुण मुलं आता केळी शेती असेल, डाळिंब शेती असेल किंवा इतर फळफुलांची शेती, या शेतीकडे वळायला लागले. नेमकं ही किमया सगळी कशी घडून आली आणि ऊस शेती 3000 दर मिळतानाही त्या ठिकाणी ऊस शेतीकडनं तरुण वर्ग इतर पिकांकडे का वळतोय, ही सगळी माहिती केळी उत्पादक असणारे छगन नंदकुमार नागणे, शेतकरी चळवळीमध्ये सध्या काम करणारे एक नेतृत्व आहे निवास नागणे आणि कृषी व्यावसायिक असणारे ऋषिकेश नागणे या सगळ्यांकडनं आपण जाणून घेत आहोत. सर किती सगळं प्लॉट आहे हा?
नमस्कार. 2 एकराचा ऊस होता ह्यात.
बरं, अगोदर काय होतं इथं? बरं, मग ऊसाला तर 3000 रेट आहे, मग केळीकडं कसं वळला काय?
केळीकडं म्हणजे आमच्या पाहुण्यांचे बऱ्यापैकी पैसे झाले.
बरं
टेंभुर्णी साईडला पाहुणे आहेत आपले, मग त्यांनी आपल्याला लावायला सांगितले.
बरं.
मग ऊसामध्ये बघताय तुम्ही आजकाल दर भेटत नाही लवकर.
3000?
3000 असून सुद्धा टायमावर भेटत नाही आपल्याला.
बरं, हां हां.
हां, मग केळीचं कसं आहे, 11 महिन्यात आपल्याला पैसे होऊन जातात त्याचं, असं आहे.
आता 2 एकर प्लॉट, याच्या अगोदर इथं ऊस होता, मग केळी लावण्याचा निर्णय घेतला. मग कशी मशागत पूर्व अगोदर काय केली?
अगोदर नांगरट केली, नांगरट केल्यानंतर शेणखत टाकलं, शेणखत टाकल्यानंतर रोटरीने करून एकरी 5 डम्पिंग, परत रोटरून सफाईला रोपं लावली.
किती टाकलं एकरी, किती टाकलं? बरं, हां. रोपं कुठली व्हरायटी आहे?
जैन कंपनीची.
जैन.
हां, 7 बाय 5 वर 2600.
किती बाय किती अंतर लावलं? किती लागली रोपं? 2600.
हां,
रोपं लावल्यानंतर सगळी रोपं चिटकली, तुटाळ वगैरे काय?
थोडंफार झालं.
बरं
नंतर आपण परत लावून घेतलं होतं तळणी.
नंतर मग खत औषध कसं देत गेला मग कसं?
ते 8-8 दिवसाच्या शेड्यूलनुसार सोडत गेलो.
बरं, ठिबक आहे सगळं.
हां, ठिबक ड्रीप आहे सगळं.
लागवड कधीची आहे?
लागवड 5 ऑगस्ट.
5 ऑगस्ट. मग येण कधी सुरू झाली?
येण 7व्या महिन्यात चालू झाली.
7व्या महिन्यात. बरं, कसं आता उत्पादन कसं झालं मग सुरुवात?
उत्पादन आता आपल्याला 60 टन भेटले पूर्ण ॲव्हरेज.
टोटल सगळं 2 एकरात?
टोटल सगळं 2 एकरात.
बरं बरं, कुठं पाठवला हे?
अजून थोडाफार माल शिल्लक आहे. हां, पण माल हा इराणला गेला.
इराणला एक्सपोर्ट.
हा, एक्सपोर्ट इराणला झाला.
केळी पहिल्यांदा इराणला एक्सपोर्ट झाली
हा, पहिल्यांदाच केले ना आपण.
बाहेर देशात.
हां, बाहेर देशात.
बरं वाटलं का?
बरं म्हणजे काय, सगळीकडे चर्चा झाली ना आता.
किती पैसे? बरं, गावात चर्चा आली.
हा, गावात चर्चा चालू आहे.
किती पैसे झाले सगळे?
पैसे आतापर्यंत 15 लाख झाले.
15 लाख. खर्च किती त्यातला?
हां, खर्च 2.5 लाखाच्या आसपास झाला.
2.5 लाख. म्हणजे समजा आपण 3 लाख जरी धरला तरी 12 लाख उत्पन्न आहे.
हां, आहे आहे, 12 लाख आहे.
ऊसामध्ये एवढं उत्पन्न मिळत होतं का?
आणखी 5 टन माल शिल्लक आहे.
ऊसामध्ये नाही एवढे माल.
बरं, अजून माल काय शिल्लक आहे का?
हां, माल आहे ना अजून 6-7 टन माल शिल्लक आहे माग.
बरं बरं, म्हणजे 12-13 लाख रुपये उत्पन्न होईल ऊसामध्ये.
हो हो हो.
एवढं उत्पन्न मिळवायला किती कष्ट करा आणि किती ऊस लागायचा
ऊसला कराय कमीत कमी म्हणलं तर 6 एकर ऊस करावा लागेल आणि त्याला 1.5 वर्ष तर वाट बघावं लागेल.
आणि मग उत्पन्न हे किती महिन्यात मिळालं?
हे आपल्याला 11 महिन्यात भेटले.
मग आता क्षेत्र वाढवणार का? ऊस किती सध्या?
हो, वाढवणार ना. ऊस आहे ना आपला 6 एकर ऊस आहे.
ऊस किती? मग आता किती ठेवणार ऊस?
ऊस आता कमीच करायचा, अजून 2 एकर केळीचं नियोजन चालू आहे.
बरं, मग आता हळूहळू केळीकडे वळायला लागलं.
हां हां, हळूहळू केळीच करायचे आता सगळे.
निवास, तू शेतकरी चळवळीमध्ये काम केलंय, <clears throat> ऊस दरासाठी आंदोलन केलं, रस्त्यासाठी रस्त्यावर आला, संघर्ष केला. आता ऊसाकडनं तुम्ही सगळी तरुण मुलं एकत्र शेती करून केळीकडे वळायला लागलाय. मग काय ऊसाचं गणित काय जुळत नव्हतं का कुठं?
सध्या कसं आहे सर, ऊसाचं गणित कुठंच जुळणं झालं. एकीकडून
माईक जवळ धर थोडं. हां.
कारखानदारांचा ऊसाची बिलं देण्याला लेट होते.
हं,
एकतर ऊस रानामध्ये सांभाळायचा 16-17 महिने, आडसली लागण जर तुम्ही सातव्यामध्ये केली तर ऊस जायला जवळपास 17 महिने लागत आहेत.
हं, हं,
17 महिन्यानंतर कारखानदारांची नखरे आपण बघतोय, कोण 3000 देते, कोण 2800 देते, कोण 3200 देते, पण तोही शाश्वत नाही.
हं, हं, हं,
कारखानदारांनी एक रकमे 3000, 2800, 3500, 3200 रुपये दर द्यायला पाहिजे, पण सध्या तसं देताना कोण दिसत नाही.
हं. बरोबर आहे. हां, घोषणा होती पण दर मिळत नाही.
वेळेवर बिल घोषणा होते पण दर मिळताना आपण दिसत नाही.
हां. हं, हं,
तसं केळीचं शाश्वत पीक कॅश क्रॉप म्हणून सध्या मार्केटमध्ये केळीचं पीक आहे, पण जवळपास 11 महिन्यामध्ये संपूर्ण प्लॉट हार्वेस्टिंग होऊन पैसे हातात येतात.
हं, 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 हं.
आता समोरच उदाहरण आहे, उपरी गावामध्ये पहिल्यांदा केळी इराणला एक्सपोर्ट झाली, तेही 2 एकरामध्ये 60 टन केळी एक्सपोर्ट झाली, 26 रुपये सरासरी रेट मिळाला आहे सर.
पहिल्यांदा. हं,
आणखी 5 ते 7 टन माल प्लॉटमध्ये शिल्लक आहे.
हं,
जवळपास 60 टनाचे पैसे झाले 16 लाख रुपये.
हं, हं,
आता ह्यांनी सांगितलं 2-2.5 ते 3 लाख रुपये खर्च जरी पकडला तर 12-13 लाख रुपये उत्पन्न मिळाले.
हं,
आणि कारखानदारांच्या या बेभरवशीपणामुळं कॅश क्रॉप केळीचं जे समोर मार्केटमध्ये दिसतंय ते निवडण्याचा आम्ही निर्णय घेतला.
हं, हं.
आणि ग्रुपमध्ये आत्ता आम्ही जवळपास 20,000 रोपांची लागवड केली.
किती तरुण मुलं सगळे ग्रुपमध्ये?
आम्ही 6 ते 7 जणांनी जवळपास 12 ते 13 एकरावरती केळीची लागवड केलेली आहे सध्या आणि आमचं हे पुढं घेऊन जाण्याचं टार्गेट आहे.
बरं.
कारण ऊस एकतर रानामध्ये राहतोय 15 महिने, त्यातून एखाद्याचं खोडवं तुटतं, एखाद्याची लागण शेतामध्ये तशीच चढ उतार राजकारण राहतंय, त्यामध्ये परत बिलं वेळेवर मिळत नाहीत.
चढ उतार राजकारण होतं त्यामध्ये. हां हां हां. हं,
याला आम्ही सध्या कंटाळून तरुणांनी एकत्रित हा निर्णय घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
हं, हं, हं,
त्यामुळं सध्या आणि केळीची सध्या आम्ही एका कार्यक्रमाला गेलतो परवा कवटळीमध्ये, तिथं केळी एक्सपोर्टचे म्हणजे किरण डोके साहेब आहे, त्यांनी मग सांगितलं की बाबा 8,000 कंटेनर आपण एक्सपोर्ट करत होतो, आज आपण 40,000 कंटेनरवर गेलो.
हं, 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 हं. बर. वाढ वाढ झाली.
वाढ 5 पटीनं वाढ आहे.
हां हां, बरोबर.
आपण सध्या 1 लाख कंटेनरची जरी मागणी असली, पुरवठा 40,000, पुरवठा आणि उत्पादनामध्ये भयंकर तफावत आहे.
हं, हं. तफावत.
त्यामुळे त्यांनी सांगितलं की शाश्वत केळीला दर हा 100% हमखास राहणार आहे.
हं,
केळीचा दर हा कमी येण्याची कुठंच चिन्ह नाही, कारण भारतातून एक्सपोर्ट एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि यामध्ये रिवर्स येण्याचा प्रश्नच येत नाही.
हं, हं,
आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्णय निर्यातीच्या बाबतीत चांगले घेतले जात आहेत, त्यामुळं केळीचा दर कमी नाही.
हं,
त्यामुळं आम्ही ऊस शेतीला कंटाळून ऊस पट्ट्यामध्ये अगदी 100 टन ऊस काढणाऱ्या पट्ट्यामध्ये आम्ही केळी लागवडीचा निर्णय घेतलेला.
हं. तू आता सुशिक्षित तरुण आहे, नोकरीच्या मागे न लागता गावातच कृषी व्यवसाय चालू केला आहे आणि सगळं ग्रुप आता एकत्र केला आहे. मग कसं या सगळ्या तरुणांचा विश्वास बसत होता का अगोदर?
पहिला बसत नव्हता, पण नंतर नंतर छगनची केळी जशी वाढायला लागली त्यावेळेस विश्वास बसायला लागला.
हां. हं,
मग असेच आम्ही 5-6 जण एकत्र होऊन परत लागवड केली.
हं,
आता ह्याच्या पैसे झाले त्यामुळं सगळ्यांना आता विश्वास बसायला लागला. आता दमादमाने येऊन विचारतेत कसं आहे केळीचं, काय ऊसाची कशी असते, केळीची कशी लागवड असते,
हं, हं. म्हणजे 100 टन शेतकरी विश्वासवाला तो पण विचारायला लागला तुम्हाला.
विचारायला लागला.
हां.
100 टनवाला सुद्धा विचारायला, कारण
पहिले तो जवळ थांबत होता का तुमच्या 100 टनावाला?
100 टनवाला आमची भेट, आम्ही केळी लावल्यानंतर 100 टनवाला आम्हाला येड्यात काढत होता किंवा छगनला येड्यात काढत होता.
हां हां
काय लावलंय, कधी जायचं, कुठं जायचं, ह्याला मार्केट आहे का, पैसे होतील का, दर नाही मिळाला तर.
हां हां.
कारण आपण बघितलं कोरोनामध्ये थोडीशी अडचण केळीला उत्पादनाला, केळीला म्हणण्यापेक्षा सगळ्याच पिकासाठी आलती, ऊस सोडून सगळ्या पिकाला कोरोनामध्ये अडचण होती, त्यामध्ये थोडंसं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागलं, तर आम्ही डोळ्यानं बघितलं होतं.
हं, हं, हं,
पण 2020 नंतर कोरोना संपल्यानंतर मार्केट एक्सपोर्टच्या निर्यातीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली, त्यामुळे दर मोठ्या प्रमाणावर मिळायला लागला आणि निर्यातीमध्ये सध्या सर प्रचंड वाव आहे.
हं. बरोबर. हं. वा.
कुठलंही पीक घ्या, डाळिंब असेल, केळी असेल, निर्यात करायला प्रचंड वाव आहे.
हं.
त्यामुळं कॅश क्रॉप म्हणून आम्ही केळीकडे सध्या बघतोय.
केळीला आता तू कृषी दुकान तुझं आहे, व्यवसाय आहे, केळीला करप्याचा जास्त अटॅक राहतो, मग कसं तुम्ही नियोजन करता मग?
करप्याचा आम्ही त्या दृष्टिकोनातूनच लागवड केली. ही जून ते ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत केलेली लागवड ही थोडी पडण्या दृष्टिकोनातून, कारण मार्च मार्च, एप्रिल, मे या काळात थोडं वादळाची शक्यता असते, आपल्या इकडं उष्णता वाढलेली असते, त्यामुळे ह्या वेळेस अशी बांधण्याची ही ती गरज असते.
हां. हं, हं, बर.
मग आम्ही हा जून जुलैला छगनला प्लॉट लावण्यास प्रोत्साहन दिले आणि नंतर आम्ही जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान लागवड केली. त्या लागवडीला म्हणजे जास्त अशी पडण्याची भीती नसते, पण करपा वगैरे ह्या रोगाची भीती असते.
बर.
पण करपा हा व्यवस्थित आपण टाइम टू टाइम त्याची फवारणी केली तर आटोक्यात येण्यासारखा रोग आहे. असं की पूर्ण प्लॉट असा बरबाद होईल असं नाही. करप्याचं तुम्ही फवारणीद्वारे आटोक्यात आणू शकता. आणि बघतायच आपण आता आमचे जे 6 प्लॉट आहेत त्या 6 प्लॉटमध्ये कोणत्याही प्लॉटमध्ये करपा नाही, कारण हा 6च्या 6 प्लॉटमध्ये आम्ही व्यवस्थित जाऊन एकमेकाचे
6च्या 6 प्लॉटमध्ये कशी लागवड, कशी अंतर कसं ठेवलंय तुम्ही?
अंतर आता दोघांनी 6-5 केले बघण्यासाठी की बाबा कोणाचं व्यवस्थित होते. आता पहिलं छगनची लागवड आम्ही 7-5 केली, परत निवासींची लागवड 6-5 केली, परत आमच्यात अजून एक दोघांची लागवड आम्ही 7-5 केली.
हां हां हां.
यातून आम्हालाच म्हणजे अनुभव येणार आहे ना, अनुभव येणार आम्हाला की बाबा यातून कुठं उत्पन्न होतंय, क्वालिटी कशी राहते, की त्यानुसार परत आम्ही असे एकत्र येऊन पुढचंही अजून नियोजन वाढवण्याच्या प्रयत्नात आहे.
म्हणजे वेगवेगळे प्रयोग केले तुम्ही सगळीकडे. इराणला केळी एक्सपोर्ट केली, मग त्यांनी व्यापाऱ्यांनी सगळे घड साईज वगैरे सगळे बघितलं असेल की?
सर्व प्रत केळीची सर्व प्रत अतिशय उत्तम असल्यामुळं छगनच्या केळीची अतिशय उत्तमरित्या ह्या छगननं प्लॉट डेव्हलप केल्यामुळं फणी वरची केळीची फणी 5.5 ते 6 किलो, 5 किलोपासून 6-6.5 किलोपर्यंत वरची एक फणी भरत होती, वजन भरत होतं.
आपण बघितलं एक साधा घड, फणी फणी, हा.
त्यामुळं केळी म्हणजे असं निर्यातीला जे जाणारा माल आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार प्लॉटमध्ये झालेला आहे. त्या पाठीमागे छगनचं कष्ट असेल, मॅनेजमेंट सर्व असेल, खतांचं मॅनेजमेंट ऋषिकेशनं दिलं असेल, सगळं जे काय प्रॉपर, हो हो प्रॉपर मॅनेजमेंट जे काय आहे ते प्लॉटला जर मिळालं.
मग तुम्ही सगळे वाटून घेतले, कामं वाटून घेतले.
आता तुम्ही करप्यावरचा जो प्रश्न विचारला त्यामध्ये जर तुमचं प्रॉपर खतांचं मॅनेजमेंट आणि करप्यावरच्या प्रिव्हेंटिव्ह काय स्प्रे असतील ते अगोदर गेले, त्यानंतर करपा आल्यानंतर काय चांगली बुरशीनाशक 1-2 स्प्रे झाले तर पूर्ण कव्हर होण्यासारखं आहे. असं नाही की बाबा पूर्ण प्लॉटच फेल जाईल, असं काय नाही.
तर तुमची जी ग्रुप शेती याच्यामध्ये जमीन सगळ्याची वेगवेगळी असेल की मग?
हो हो, वेगवेगळी पूर्ण जमीन आहे.
हो, जमीन वेगळी सगळी.
माझी थोडी हलकी असेल, छगनची थोडी भारी असेल, किशोरची थोडी, ऋषिकेशची थोडीशी चांगल्या प्रतीची असेल, पण मी मॅनेजमेंट व्यवस्थित असल्यामुळं काही अडचण नाही.
आता सक्सेस झाला तुम्ही, इराणला केळी गेली उपरीतले, किती ऊस बागायतदार तुम्हाला अटॅचमेंट झाले, किती लोक आता हे करतात?
आत्ता सर आम्हाला रोज 4-2 जण तर विचारते, बाबा केळीचं तुझं बरं आहे का किंवा पैसे होते का.
बर. हां हां.
केळी आता आपण बघतो कंदर जे गाव आहे इराणच्या मार्केटमध्ये, इराकच्या मार्केटमध्ये, दुबईच्या मार्केटमध्ये कंदर गावाची चर्चा आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये असं काय कुठलं कंदर गाव आहे की जिथून एवढी केळी येते.
भाग जे, हां, त्या भागात. बर बर बर.
त्या पटीत जर आपल्या उपरी पळशी सुपली गादेगाव भागामध्ये जर केळी डेव्हलप झाली आणि आपल्या भागातली शेत जमीन सर केळीला अतिशय उत्तम आहे.
बर बर
पाणी शाश्वत आहे, उजनीचं पाणी असेल, भाटगी तिसंगी सोनके कॅनलचं पाणी असेल, त्यामुळे केळीचं पीक रिकव्हरी 90 ते 95% केळीची रिकव्हरी आपल्या भागातली जाते.
बरोबर. हां. हं,
सोलापूर जिल्हा जळगावला आज पाठीमागं टाकून निर्यातीत एक नंबरला गेला.
हं,
त्याचंही कारण आहे आपल्या भागातली जी जमीन असेल, पाणी असेल, उच्च प्रकारची केळी इथं पिकण्यास मदत होते.
हं, हं, हं. केळीला अडचण काय असते, म्हणजे काय काळजी काय घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
काळजी व्यवस्थित लागवड की बाबा, आणि एकदम लागवड करण्याऐवजी ठराविक पूर्ण हे केळी पीक असं आहे पूर्ण वर्षभरात कधीही लावता येतं, कधीही
हं. कधी पण तू म्हटलं की जून जुलै लावली तर फायदा.
फायदा आहे त्याचा, पण ह्या वादळामुळे हे ते संकट पण आहे.
हां. हं, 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 हं,
त्यामुळे शेतकऱ्यांनी लावताना एकदम न लावता टप्प्याटप्प्याने लावावी.
हं,
आता 2 एकर ह्या सीझनला आणि ट्राय करत राहावं, होईलच असं आपल्या हातात नाही, पण आपण केलं तर होईल हे फिक्स आहे.
हं, हं. तुम्ही आता नोकरीच्या मागणं लागता शेतामध्ये उतरला. पूर्वी पारंपरिक शेती सगळी होती, ऊस फक्त ऊस. आता आधुनिक शेती व्हायला लागली. 2 एकरामध्ये 15-16 लाख उत्पन्न. मग काय वाटतंय, नोकरी केली नसती कधी केली असती बरं वाटतंय का शेतामध्ये राबलेलं बरं वाटतंय?
आज आता आपण छगनचा विचार करतोय सर, जवळपास खर्च वजा आता 12 ते 13 लाख रुपये उत्पन्न 11 महिन्यामध्ये, आणि तेही फक्त 2 एकर.
हं, हं. 11 महिन्यात. हां. हं.
राहिलेल्या 8 एकरावरती ऊस आहे ह्याचा.
बरोबर.
ऊसाचं पीक वेगळं, आधी केळीचं. जर तुम्ही आपण असंच डेव्हलप करत गेलो, टप्प्याटप्प्यानं प्लॉट करत गेलो किंवा केळीलाच पर्याय ऊस असेल, ऊसाला पर्याय केळी असेल, तर शेती सर कुठल्याही एखाद्या नोकरदाराला पाठीमागं टाकू शकते.
हं, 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 हं. केळीला टेन्शन काय असतंय?
टेन्शन म्हणजे सर असं काय 100% प्लॉट फेल व्हायचं असं काहीच नाही.
बर.
तुमचं जर वॉटर मॅनेजमेंट असेल, खतांचं शेड्यूल नियोजन व्यवस्थित असेल, किंवा जर बाकी घडावरती निर्यातीला हे आपण जे स्पॉट बघतोय हे आता राहिलेला शेवटचा माल आहे.
खत नियोजन. हां हां. हं, हं. बरोबर. हां.
ह्या स्पॉटमुळे थोडं निर्यातीला रिजेक्ट होण्याची शक्यता असते.
हं, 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 हं,
वादी लांब भरपूर आपण डेव्हलप केली प्लॉटची, 100% नुकसान ह्यात काहीच नाही सर.
हं,
रेट 1-2 रुपये प्लस मायनस होईल तुमच्या क्वालिटीनुसार.
हं, हं.
उच्च क्वालिटीची तुम्ही जर तयार केली तर टॉप रेट मिळणार आहे.
तुम्ही आता सुरुवात पहिल्यांदाच झाली आणि तुम्ही लगे एक्सपोर्ट आलं, मग तुमचा लगे विश्वास बसला का त्या व्यापाऱ्यावर किंवा ते जो कोण एक्सपोर्ट करणारा होता त्यावर विश्वास बसला का?
आमच्या ग्रुपमधला ऋषिकेश अगोदर त्या सायकलमधून आलेला आहे, त्यानं त्या पूर्ण एक्सपोर्टच्या शेड्यूलमध्ये काम केलेलं आहे.
बर बर बर. हं,
त्यामुळे त्याच्या काय संपर्कातले व्यापारी असतील, एक केळी एक्सपोर्ट इथून इराकला जाते, आम्हालाही विश्वास नाही ना, किंवा त्याचे पैसे आपल्याला येतील असाही विश्वास नाही.
हं. हां, हां, सुरुवात. हं,
पण सध्या काय झालंय, व्यापाऱ्यांची प्रचंड संख्या वाढली, एक्सपोर्टमध्ये सुद्धा स्पर्धा झाली.
हं. बर.
छगनचा प्लॉट एक 25 रुपये आम्ही फायनल केलता एका व्यापाऱ्याशी.
हं, हं,
दुसरा व्यापारी 26 रुपये कॅश पेमेंटनं नेतो मला.
Cash payment.
म्हणजे आपल्या भागात सुद्धा व्यापाऱ्यांची स्पर्धा सुरू झाली.
आहे, फक्त शेतकऱ्यांना फायदा उचलणं.
फक्त शेतकऱ्यानं फायदा उचलणं आणि अगदी उच्च टॉप क्वालिटीची केळी आपण आपल्या शेतामध्ये तयार करणं हे शेतकऱ्याचं काम आहे.
भविष्यात
विक्रीला काही 1% अडचण येणार नाही.
भविष्यात तुमच्या ग्रुपचा काय प्लॅन आहे? मग आता शेतकरी तुम्हाला जोडायला लागले, ऊस उत्पादक बरे तुमच्या जवळ यायला लागले, काय प्लॅन आहे तुमचा भविष्यात?
ग्रुपचा आमचा प्लॅन आहे म्हणजे शेतकरी वाढवायचा, केळी भरपूर करायची आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करायचं की आपल्याच्यानं जेवढं होतंय तेवढं करायचं आणि ग्रुप असा वाढवायचा, आमचं असं नियोजन चालू आहे आता.
बर. कृषी व्यवसाय आता खर्चही केळीला भरपूर होतो, औषध फवारण्या वगैरे भरपूर असतात. मग कसा खर्च, शेतकरी खर्च जास्त असल्यामुळं आपलं कांडी लावायची, निवांत राहायचं असं शेतकऱ्यांचा उद्देश असतो. मग कसं
ऊसालाही बघायला गेलं आपण तरी ऊसाला एकरी कमीत कमी 60-70 लाख, 60-70 हजार खर्च होतोच.
हां हां इकडे मागे इथे हां हां
ते त्यात अजून थोडे प्लस मायनस 70,000 घातले तर केळीचं होतेच ना तेवढ्यात.
बर.
त्यामुळं केळी परवडते. आणि फळबागाला असं नाही की तुम्ही अफाट खर्च करून, थोडक्या खर्चामध्ये व्यवस्थित नियोजन करून सुद्धा तुम्ही आणू शकता केळी. की बाबा तुम्ही एवढे टोटल सगळे फॉर्म ऑक्साईड वापरून किंवा जास्त खर्च करून केळी आणण्यापेक्षा कमीत कमी खर्चात ही आणू शकता व्यवस्थित नियोजन.
हे हां
आम्ही जास्तीत जास्त भर या पहिल्या प्लॉटला आम्ही सेंद्रिय खतावर दिला.
बर बर.
जेवढं सेंद्रिय खताच्या माध्यमातून करता येईल तेवढं केलं आणि तुम्ही बघू शकता क्वालिटी पण तशी मिळाली आम्हाला. आमचा टोटल प्लॉट एक्सपोर्ट गेला पहिला. त्यामुळं ह्याचं सुद्धा नियोजन करताना आम्ही व्यवस्थित की बाबा आपण पहिलं उसाला करतोय त्या पट्टीतच आम्ही खर्चाचं नियोजन करून केला पहिला प्लॉट.
जास्त लोक म्हणतात की फार आवाडवे खर्च असतो वगैरे, तसं काय नाही.
नाही नाही, तसं काय नाही. नियोजन असेल तर व्यवस्थित खर्च करून सुद्धा केळी येते.
केळी.
हां.
आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे सर, आम्ही आता ज्या जानेवारीमधले लागवड ज्या आम्ही केल्या त्याला आम्हाला अनुदानमध्ये सुद्धा आम्ही बसलो.
बर बर बर.
जे काही शासकीय अनुदानाची योजना आहे मनरेगातून, ते जवळपास हेक्टरी 2.5 ते 3 लाख रुपयेपर्यंत अनुदान आहे.
कृषी शासनाचे हां हां बर.
त्यामध्ये आम्ही सगळे शेतकरी पात्र झाले. आतापर्यंत आम्हाला एकरी 45 ते 50 हजार रुपये अनुदान मिळालं जानेवारीतला लागवडील.
तोही फायदा झाला. हां हां
मग आमचा जवळपास आत्तापर्यंत 50% खर्च निघाला.
निघाला.
ह्या शासकीय योजनेचा फायदा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे.
बरोबर.
तुमचं जर 5 एकरा या आतमध्ये क्षेत्र असेल तर अनुदान प्लस आपलं नियोजन, खर्चाचं सुद्धा गणित बसतंय आणि इन्कम उत्पन्नाचं सुद्धा गणित बसतंय.
पाणी जास्त लागतं म्हणतात केळीला, मग कसं नियोजन काय?
पाणी टोटल सुरुवातीला कमीच लागतं, पण ज्यावेळेस येण चालू होते म्हणजे केळीचा घड ज्यावेळेस डेव्हलप तयार होतो त्यावेळेस लागतं. मग त्यानुसार आणि आपल्या इथं उजनीचं पाणी टाइमला आल्यामुळं, भाटघर सोनका आल्यामुळं व्यवस्थित झाला.
भाटघर सोनकं आहे.
आणि असं पाटाने ऊसाला जेवढं लागतं केळीला लागतं, पण ड्रीप आहे त्यामुळे आज पाण्याचा अवयव पण होत नाही, मातीची हानी होत नाही तुमच्या, व्यवस्थित.
ऊसाला जेवढं लागतंय तेवढंच पाणी केळीला लागतं, जास्त नाही पाणी.
म्हणजे
आता पहिला हार्वेस्टिंग झाल्यानंतर मग दुसऱ्या हार्वेस्टिंगची कशी तयारी असते? मग पिलं कसे धरायचे काय?
टोटल प्लॉट हार्वेस्ट झाल्यानंतरच पिले धरावं लागतात, कारण कसं आहे तुमचं प्लॉट जाणं येणं असते.
ते पिले किती 5-6 उगवतात, त्यातलं मग कुठलं धरायचं काय?
एक लेवलची जरा
त्यातलं सोबत तुमचे जे एक गुडघ्या लेवलचं सोबतचं पिलू आणि सगळ्यात कमी खाणारं पिलू पहिल्यांदा पकडावं लागतं, कारण तुमचं जो पूर्ण स्टंप आहे त्यातील सगळं अन्नद्रव्य त्या पिलाला मिळणार असते.
हां, बरोबर. हां
त्यामुळे दुसरं तुमचं खोडवाय पीक 8च महिन्यात येतं, त्यामुळं मोठं पिलू धरण्यापेक्षा एक लेवल सगळी एकसारखी धरली का तुमचं पुढचाही प्लॉट एकसारखा येऊ शकतो.
हां.
बारीक मोठं धरलं की मग तुमचे जेवढे मोठे धरले ते अगोदर येणार, बारीक धरले ते नंतर येणार.
एकच पिलू ठेवायचं आणि त्याचं मशागत.
त्यामुळं हा पूर्ण प्लॉट हार्वेस्ट झाल्यानंतर पूर्ण प्लॉट कापून घेतल्यानंतर आम्ही ते सकर सिलेक्शन करणार आहे.
बरं, नंतर मग ती पुन्हा खोडवा.
हा नंतर खोडव्याची प्रोसेस, खोडव्याचा आता आमचं चालू आहे, हा पहिलाच प्लॉट आहे खोडव्याचा, पण यातून आता हे सगळं झाल्यानंतर खोडव्याचा अनुभव आल्यानंतर पुढं आमचं हे रेग्युलेशन चालूच होईल.
ऊसाच्या दराचा संघर्ष, रस्त्यावरची लढाई आणि आता एक केळीमध्ये मिळणारं काही दिवसात काही महिन्यात मिळणारं लाखो रुपयाचं उत्पन्न, बराचसा बदल झाला आहे. काय वाटतंय मग आता?
तसा आपण ऊसाच्या कालावधीचा जर विचार केला, मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं, ऊसाच्या कालावधी आडसाली जर आपण 1/7ला लागण केली, ऊसाची लागवड केली, तर शेतामध्ये ऊस असतोय 14 ते 15 महिने.
बरोबर.
तिथून कारखान्याला गेल्यानंतर पैसे मिळायला लागते 3 ते 4 महिने. 17-18 महिन्यामध्ये सर आपण प्रॉपर मॅनेजमेंट जर केळीचं केलं तर 2 पिकाचे पैसे आपल्याला मिळणार आहेत.
बरोबर. हां, पहिला सुरुवातीच.
11 महिन्यामध्ये लागणीचं आपल्याला पैसे मिळणार आहेत.
हां, खोडवा.
तिथून 7 ते 8 महिन्यामध्ये खोडव्याचे पैसे मिळणार आहेत.
हां,
जेवढं आपण ऊसाचं उत्पादन आडसाली लागणीचं एका पिकाचं काढतोय तेवढा टनामध्ये ॲव्हरेज सुद्धा केळीच निघतंय सर, टनामध्ये.
एका पिकात हां निघते. बरोबर, टनामध्ये.
मग रेटचा नंतरचा विषय आला, मग त्यामुळे रेटचे तर काही विषय येणार नाही.
हां हां.
एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सरासरी 10 रुपयानं जरी ऊसाचा दर पकडला तरी सुद्धा केळीचं गणित ऊसाला कधी ओव्हरटेक करून जाते.
मागं टाकतो. समाधानी आहे का मग?
हो, 100% समाधानी. आणि आमचा प्रयत्न आहे ज्या शेतकऱ्यांना आपल्या उपरी पळशी सुपलीमध्ये कसलंही कशाचंही प्रॉपर नियोजनाच्या संदर्भात असेल, आम्ही 100% मदत करायला तयार आहे. आणि आमचा उद्देशच आहे उपरी पळशी सुपली गादीगाव या भागामध्ये केळी वाढली पाहिजे, जेणेकरून कंदर टेंभुर्णी जो भाग व्यापाऱ्यांनी काबीज केलेला आहे तो भाग आपला व्हावा आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या भागाचा सुद्धा विकास होणार आहे.
बरोबर.
केळीला लागणारे जर आपल्या भागामध्ये केळी वाढली तर केळीला लागणारे अनेक आहेत.
बरोबर
ही पट्टी सर भिवंडीवरून येते, भिवंडीवरून.
बरोबर. हां हां.
मग ह्या पट्ट्या असतील, पिले कापणारे वेळे असतील, म्हणजे जे काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा नवीन व्यवसायामध्ये तरुण उतरून डेव्हलप होऊ शकतं.
इतर काही साहित्याचं डेव्हलप होतं.
समाधानी आहे का छगन मग?
हो, समाधानी आहे.
आता किती ऊस आहे? 8 एकर. पुढच्या वर्षी एवढा राहणार नाही, आता केळी वाढणार.
राहणार नाही. केळी अजून 2 एकर वाढवणार आहे आता.
तर मंडळी, आपण पाहिलं उपरी गावातील ही सर्व तरुण मुलं, उच्च शिक्षित तरुण आहे, नोकरीच्या मागे लागले नाही, निवास नागण्याने रस्त्यावर लढाई केली, ऊस दरासाठी संघर्ष केला, पण आता ही सगळे तरुण, निवास असेल, ऋषिकेश असेल, आणि या सगळ्यांनी ग्रुप केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या काळे शेतीमध्ये, काळ्या आईमध्ये, काळ्या आईची सेवा करताय आणि या मातीमध्ये संघर्ष करताय. संघर्षामधून यांनी मोती पिकवले असं म्हणूया, कारण 2 एकरामध्ये छगन या तरुण शेतकऱ्याला 12-13 लाखाच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न झालं. या 2 एकरामध्ये एवढं जे उत्पन्न झालं, एवढं उत्पन्न 6 ते 7 एकर ऊसामध्ये निघतं. पण ऊसाचंही गणित निवासने सांगितलं की बराच कालावधी लागतो. ऊसाच्या एका पिकामध्ये केळीचं 2 पिकं, खोडवा आणि लागण त्या ठिकाणी निघू शकतं. त्यामुळे हे सगळे तरुण शेतकरी समाधानी. उपरी गाव हे क्रांतिकारी गाव आहे, शेतकरी चळवळीच्या बाबतीमध्ये जिल्ह्यामध्ये फेमस झालेलं गाव आहे. पण आता हेच गाव केळी शेतीकडे वाटचाल करते. निवास त्या सगळ्या मित्रांनी सांगितलं की आम्ही भविष्यामध्ये अशी वाटचाल करू ज्याप्रमाणे कंदर गावाचं नाव इराण आणि त्या भागामध्ये आखाती देशामध्ये गेले, फेमस झाले, त्याप्रमाणे भविष्यात काही दिवसात लवकरच उपरी गावाचंही नाव केळी शेतीमध्ये जगभरामध्ये एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये फेमस झाल्याशिवाय राहणार नाही. हा मनोदय या सगळ्या उच्च शिक्षित तरुणांनी केला आहे. मंडळी सगळी शेतकऱ्याची मुलं आहे, त्यामुळे यांनी सांगितलं की जे शेतकरी आमच्याकडे केळी पिकाच्या बाबतीत जोडले जातील त्या शेतकऱ्यांना 100% नव्हे तर 1001% मार्गदर्शन करून त्याही शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम आम्ही करू, असं आश्वासन यांनी दिलं आहे. कारण ही काळ्या मातीमध्ये राबणारी मुलं आहे आणि ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहे. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशा नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.